गणपतीला दुर्वा का वाहतात? गणपतीला लाल फूल, मोदक याप्रमाणेच दुर्वा वाहतात. गणपतीला दुर्वा का वाहतात यामागे एक कथा सांगितली जाते. अनलासूर नावाच्या राक्षसाने स्वर्ग आणि धर्तीवर उच्छाद मांडला होता. देवांना आणि सर्वसामान्यांना तो अतिशय त्रास देत होता, जिवंत गिळत होता. त्याच्या त्रासातून सुटका करण्यासाठी शेवटी देवांनी महादेवाचा धावा केला. महादेवांनी असमर्थता दाखवली. ते म्हणाले, याला मारायचे तर याला गिळणे आवश्यक आहे आणि हे काम गणेशच करू शकतो, असे देवांना सांगितले. देवांनी मग गणेशाला प्रार्थना केली तेव्हा गणेशाने अनलासुराला गिळून टाकण्याची तयारी दर्शवली. मोठे रूप धारण करून गणपतीने अनलासुराला गिळले. यामुळे देवदेवतांसह सर्वांची अनलासुराच्या त्रासातून मुक्तता झाली. राक्षसाला गिळल्यामुळे गणपतीच्या पोटात मात्र प्रचंड आग सुरू झाली. अनेक उपाय करूनही ती थांबेना. अखेर कश्यप ऋषींनी गणपतीला दुर्वांचा रस पिण्यास सांगितले. तो प्राशन केल्यावर मात्र ही आग थंड झाली. तेव्हापासून गणेशाला दुर्वाप्रिय असून पूजा करताना त्याला दुर्वा वाहण्यात येतात. गणपती बाप्पा मोरया.